नमस्कार. आपण अवधूतांचे गुरु बघत असताना विसावे गुरु परवा बघितले कुमारिका, आणि आता आपल्याला एकविसावे गुरु बघायचे आहेत. खरोखर कुमारिकेच्या गुरु गुरु केल्याने आपल्याला खूप शिकायला मिळालं, एकांतता कशी पाहिजे आहे ते, आणि दोघांमध्ये संवाद कसा होतो. तसं बघायला गेलं तर खूप गोष्टी आपल्याला आपण आतापर्यंत शिकलेलो आहोत अवधूतांकडनं. आणि आता जे त्यांनी पुन्हा आपल्याला उदाहरण देऊन सांगितलेलं, समजून दिलेलं आहे, ते म्हणजे साप आहे. आता सापाचं नाव काढताच आपल्या अंगावर काटा येतो, पण त्यांनी गुरु केलेला आहे म्हणजे त्यात काहीतरी आहे. साप हा नेहमी एकटाच शांततेने फिरत असतो आणि सुखाने फिरत असतो, राहत असतो सुखाने सुद्धा. तो आपला श्वासोच्छ्वास कधीही वाया घालवत नाही. एकांतात राहून तो म्हणजे मुंग जे मुंग्या वगैरे असतात त्यांनी वारुळ बनवलेलं असतं की नाही, त्याच्यामध्ये तो एकांतात राहत असतो. तो स्वतःचं घर बनवत नाही. अवधूतांनी त्याच्यापुढे आपल्याला त्यांचं ते उदाहरण पण देऊन सांगितलेलं आहे. नंतर तो प्रतिकूल लोकांशीच संगत करतो, म्हणजे त्याच्या जे त्याला जे प्रतिकूल वाटतील त्यांच्याशीच तो संगत करतो. तो बोलत नाही, पण त्याचा ध्वनी चालू असतो, ध्वनी त्याचा चालू असतो. त्यामुळे तो एकदम शांत, एकांतात राहणारा, कोणालाही त्रास न देणारा असा हा सर्प आहे. अवधूतांना आपल्याला ते सांगायचंच आहे की आध्यात्मिक प्रक्रिया करणारे योगी जे आहेत किंवा भक्तीच्या पायऱ्या चढलेले जे लोक आहेत त्यांनी शांत चित्ताने आपल्या सामर्थ्यावरती एकांतात राहण्याचा प्रयत्न करावा. दुसरी गोष्ट, जास्तीत जास्त घर करण्याच्या मागे लागू नये, कारण घर केलं की घर हे अशाश्वत आहे, शाश्वत काहीच नाहीये त्याच्यात, आणि त्याच्या मोहात पडतो मनुष्य पडतो आणि मोहात पडल्यानंतर तो भगवंतापासून दूर जातो. ह्या गोष्टी अवधूतांना आपल्याला सांगायच्या आहेत. म्हणून योगी लोक कसे असतात, शांत चित्ताने एकांतात राहून आपली भक्ती करतात. त्यांचं उदाहरण देऊन त्यांनी गोपींचं उदाहरण देऊन सांगितलं की गोपी कशा होत्या, त्यांना एकांतात त्यांना भगवान कृष्णाची गीतं किंवा त्यांचं विचार ऐकले की त्या तल्लीन होऊन जायच्या, इतक्या रमून जायच्या, इतक्या रमून जायच्या त्या की ही समाधीच आहे. आणि समाधी अशी वेगळी काय असते, तर ती समाधी त्यांची लागून जायची. म्हणून असे जे लोक आहेत ना, ते असे आपल्या सामर्थ्याने भगवंताला प्राप्त करू शकतात. आणि म्हणून अवधूतांनी सर्पाचे गुण बघितले आणि आपल्या डोळ्यासमोर ठेवा ठेवले की नेहमी शांत चित्ताने एकांतात राहून ध्यानधारणा करून भगवंतानी भगवंत प्राप्त करावा. म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे, भगवंताबरोबर जर आपलं सात्विक कर्म साचलं तर आपल्याला ते कितीतरी पुढील पुढील जन्मामध्ये उपयोगी येईल. आणि म्हणून त्यांना आपली काळजी म्हणून त्यांनी बघा आपल्याला कोणाकोणाचे गुरु करून आपले ते विषय आपल्या समोर ठेवले. म्हणून सर्पासारखा गुरु त्यांनी केलेला आहे. त्यालाही अवधूतांनाही नमस्कार करूयात आणि सर्पालाही नमस्कार करूयात. नमस्कार.